आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गेल्या पाच दिवसापूर्वी झालेल्या संततधार पावसामुळे कंधाणे येथील लघु प्रकल्प पाझर तलाव पाण्याने काठोकाठ भरला असून पाण्याची साठवण क्षमता वाढल्याने येण्याजाण्यासाठी असलेला कंधाणे वरदर तिळवण रस्ता संपूर्णतः पाण्याखाली गेला आहे. रस्ता पाण्याखाली गेला असल्याने या रस्त्यावरून केली जाणारी वाहतूक संपूर्णतः बंद झाली असून नागरिकांबरोबरच शालेय विद्यार्थ्यांना चार किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करून इच्छितस्थळी पोहोचावे लागते आहे. पाण्यामुळे वरद शिवारातील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला असून कंधाणे येथे येण्यासाठी त्यांना निकवेल मार्गाने जावे लागते आहे. या खोलगट ठिकाणी पुलाची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून अनेक वेळा प्रशासनाकडे करण्यात आली. पण सरकारी काम बारा महिने थांब याचाच प्रत्यय कंधाणेवासियांना आला आहे. सन एकोणीसशे बहात्तर सालच्या दुष्काळात लोकांच्या हाताला काम व पोटासाठी भाकरी मिळावी म्हणून शासनाने रोजगार हमी योजनेअंतर्गत कंधाणे तालुका बागलाण येथे लोकसहभागातून पाझर तलावाची निर्मिती झाली आहे. आज याच पाझर तलावातील पाणीसाठामुळे कंधाणे वरदर तिळवण रस्ता संपूर्णतः पाण्याखाली गेला आहे. यामुळे या भागातील गावांचा संपर्क तुटला आहे. परिसरातील बळीराजांना आपला शेतमाल बाजार समितीत विक्रीसाठी हाच प्रमुख मार्ग आहे. संबंधित रस्ता हा जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या चार महिन्यांच्या कालावधीत कंधाणेवासियांच्या नशिबी हा रस्ता पाण्याखाली जात असल्याने हालअपेष्टा यांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. हा रस्ता पाण्याखाली गेला असल्याने शालेय विद्यार्थ्यांना चार किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करून शाळेला जावे लागत असल्याने दररोजच्या लांबलचक प्रवासामुळे शालेय विद्यार्थ्यांकडून बऱ्याचदा शाळेला दांडी मारली जात असल्याचा प्रकार पाहावयास मिळत आहे. तिळवण रस्त्यावरील वरदर शिवारातील पाझर तलावातील परिसरात फरशी पूल लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कंधाणे वरदर तिळवण रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत दुरवस्था झाली होती. रस्त्याला अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडून रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. याबाबत तेथील नागरिकांनी याबाबतचे गाऱ्हाणे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे मांडले असता रस्त्याची दुरुस्तीची दखल घेत त्यांनी रस्ता दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून देत बोरसे यांनी या रस्त्याला गतवैभव प्राप्त करून दिले आहे. रस्ता चांगला झाला असल्याने वाहनधारकांकडून गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावरून वाहतुकीला प्राधान्य दिले जात आहे. विद्यमान आमदारांकडून दळणवळणाच्या दृष्टीने या भागातील रस्ता कामांना विशेष प्राधान्य दिले जात असल्याने अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेले अनेक रस्ते आज वाहतुकीसाठी खुले झाले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.